नमस्कार, भिवंडी वृत्तांमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज बघूया भिवंडी वृत्तांनी टिपलेल्या आजूबाजूच्या परिसरातील काही क्षणाचे. भिवंडी तालुक्यातील मरांडेपाडा येथे शिवक्रांती प्रतिष्ठानच्या वतीने डॉक्टर राजूभाऊ चौधरी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराची स्थापना करणारे, मंदिर बांधणारे यांच्या कल्पनेतून मुलांना व चांगले संस्कार व्हावे, त्यांना शिवकालीन शस्त्रकला कळाव्यात म्हणून एका प्रशिक्षण शिबिराचे आयोजन छत्रपतींच्या मंदिराच्या जागेत करण्यात आले होते. त्यांचा समारोप मुलांना शिवक्रांती प्रतिष्ठानचे प्रमाणपत्र देऊन करण्यात आला. या प्रसंगी उपस्थित असलेले प्रशिक्षक नितीन शेलार, पूजा शेलार मॅडम, आशिष खैरे व सर्व शिवक्रांती प्रतिष्ठानचे मावळे सदस्य पंडितजी गायकर, विश्वस्त शिवक्रांती प्रतिष्ठान, विजयजी गोडसे सर, अमोल पाटील, सचिन भोईर, योगेश दळवी, शिवाजी सातपुते सर या सर्वांनी शिबिराच्या शस्त्रकलाबद्दल माहिती दिली व आपले मनोगत व्यक्त केले.
समजलं? तर नाही, अंगठ्याच्या बाजूने, या बाजूने, या बाजूने असं दाबायचं. कळलं? हा, समजलंय का सर्वांना? काय करायचंय? अंगठ्याच्या दिशेने, अंगठ्याच्या दिशेने. टेक्निक काय आपली? मग ते कसंही पकडू देत, असं पकडू देत किंवा असं पकडू देत, कळलं? कसंही पकडलं तरी चालेल, तरी सुद्धा आपलं टेक्निक काय आहे? अंगठ्याच्या दिशेने उचलायचं. आता दोन्ही हाताने उचल. हा, जरी पूर्ण ताकद लावली पुढच्या व्यक्तीने तर काय करणार बघ, त्या हाताने घे, तो हात उचल, घे, टाक, मोठं पकड, इकडं खाली वरून वरून आणि उचलायचं. असं करायची गरज नाहीये, आपल्या हाताला काय इजा नाही झाली पाहिजे. धर अंगठा कुठं हे धरायचे आणि त्या सहज उचलायचंय. आणि काय करायचंय बघा, हे धरलं असं, उचलला हात आणि आपण मर्मजे नाकावरती, नाकावर मारून बघा थोडं असं, लक्षात आलं का? बघा मारून एकदा, काय होतंय, लागतंय का? म्हणजे अगदी सहज धक्का जरी लावलं ना तरी हे मर्म ना इतकं म्हणजे डोळ्यातून हा एक मर्म आहे. त्यानंतर काय करू शकतो आपण? डोळ्यात मारू शकतो, मारू शकतो ना. त्यानंतर कुठं मारू शकतो? कंठा, इथं कंठ, इथं दाबलं तरी होऊ शकतं. त्यानंतर काय, कानावरती मारू शकतो आपण, बरोबर आहे. त्यानंतर छातीच्या इथे हा हात सोडवल्यानंतर आपण हा भागात नुसतं असं जरी केलं एका बोटाने नुसतं सहज, तर तो माणूस हे होईल. असं करून बघा जरा, कानाला असं मारून बघा कसं होतंय. कानाला मारून बघ कसं होतंय, येतंय का ना चक्कर? हा, हे मोठं शस्त्र काय आपलं, खाली जर माती असेल तर माती उचलायची आणि डोळ्यात टाकायची. काय करायचंय जरा हात हे केला, हे काय हे करायचंय आणि माती उधळायची.
लगेच वाकायचं लगेच एका मिनिटाच्या आत.
लक्षात आलं? डोळ्यात जर गेलं तर काय बघणार आहे का तो? अंदाज नुसतं असं, नुसतं असं, काय उपयोग आहे त्याचा? चाकू मारून जाणार ना. अरे प्रतिकार करायला शिकलं पाहिजे, लक्षात घ्या. आपली सावली ना सावली, हा आपला हात भारी, आपला लात भारी, हा आपलं सगळंच भारी. घेतो आणि विठ्ठलाची वीड घेतो आणि मारतो, बरोबर? तसंच हा प्रकार आहे. लाठीकाठी शिकली ना तुम्ही? किती जण येऊ देत. हा बघा, हा दगड आहे, बरोबर आहे. दगड काय करायचं आपण, समजा इथं ओढणी, हा ओढणी आहे तुमची, बरोबर? ही काय तुमची ओढणी. तुम्ही पळून गेले, पळत गेले, पळून असं दगड घेतला, पळता पळता तुम्ही हे करू शकता ना, करू शकता ना. गाठण मारली की सुरुवात घ्यायची. लाठीकाठी शिकली तुम्ही. या आता किती जण येत आहे, कोण येतंय? लाठीकाठी शिकली ना, काय करायचं? नुसतं मारू शकतो आपण किती पण जणांना. कोण येणार आहे का जवळ दगड असल्यावर? येणार एवढ्या जवळ येईन. ही ओढणी म्हणजे शस्त्र आहे आपलं, लक्षात आलं? म्हणून सर्वांनी ओढणी घाला. आता तर उन्हाळा आहे, उष्माघाताचा त्रास होतो, डोक्यावर ओढणी पाहिजे. बरोबर आहे का नाही? आणि आपलं आपणच फाडून घेतो सगळं, बरोबर आहे? तो काहीच करत नाही, तो पकडला असतो गचुर. काय म्हणतो तुम्हाला इथं? कॉलर पकडली, बरोबर आहे आपली कॉलर. मग काय करायचंय, फक्त हा हात इथं घेतलाय, इथं पकडायचं, फक्त त्यांनी धरलंय ना, पकडायचंय आणि कळलं,
निघला.
नुसतं हे करायचंय, काहीच नाही ताकद, नुसतं असं केलं की गोलच फिरणार तो माणूस, बरोबर आहे? लक्षात आलं? हात पकडलाय समजा, चाललाय, मुलीला हात पकडला, काय करणार आहे? असं करायचं का? एक तर टेक्निक आपली नाही का, नाही झालं इथं पकडायचंय आणि हा मोडूनच टाकायचा. हा मग स्वसंरक्षण म्हणल्यावर त्याला अद्दल घडली पाहिजे ना, मोडणार इथं.
पूर्णपणे. नंतर हात मोकळेच आपले. त्यानंतर सेंटर पॉईंट मारू शकतो आपण. किती सोप्या आहेत गोष्टी. फक्त आपण पहिल्यांदा काय सांगितलं आपल्याला, आपल्याकडे काय पाहिजे पहिल्यांदा? धाडस. काय पाहिजे? काय पाहिजे? म्हणजे 4-5 जण जर असले आणि पाठीमागून जर पकडलं असं पकडतात, बरोबर आहे. पकडण्यासाठी त्याला मारू आणि इकडून इकडून मारण्याचा प्रयत्न करतात. काय करू शकतो आपण? करा बरं, काय करू शकतो बघा आता काय करू शकतो. घ्या, पकडलं असं जोरात पकडतो, बरोबर आहे. आपण काय करायचंय, फक्त पाठीमागे हे करायचंय आणि काय करणार आहे, नुसतं अंग जो सोडून द्यायचंय. आपण काय करायचंय, अंग सोडून द्यायचंय. ते हात आहेत ना दोन्ही हात असं एकदम तुटून जातील, बरोबर आहे ना? लक्षात बघ कसं जरा बरं, हे हात हे असं केल्यानंतर उलटे पडतील हे असं, आणि हे हात तुटून जातील. किती सोपं आहे हे, तर कितीतरी सोपं आहे. हो का, हे मारू शकतो आपण, हे मारू शकतो इकडून, बरोबर, हे मारू शकतो, सेंटरवर मारू शकतो, बरोबर आहे. कितीतरी टेक्निक आहेत.
आपण ते दोन्ही पाय केले, एक पाय जरी पाय केला.
आपण पहिल्यांदा काय करायचंय, इथं बंदूक पकडली आपण, असं असणार आहे, हँड्सअप, हा इकडे वळायचंय, वळालो, घेतलं, बरोबर आहे ना? हे बघा, चाकू असं जर पकडला असेल ना, किती सोपं आहे बघा. इथून काय करायचं, इथं हे करून घ्यायचंय, हात सोडव तसं ना, त्या पद्धतीने सोडून घ्यायचं आणि मारू शकतो आपण. आता उलट आहे,
गाव
मारायचा प्रयत्न कर, अडवू शकतो ना आपण, नाही जायचं जवळ. त्यानंतर सुद्धा आपण घेऊ शकतो.
कोशिंबे.
नाही जर हे लक्ष द्या, काय करणार आहे बघा, काय कर नाही सरक परत इथं धर आणि हिसक हे खाली, असं असं नाही करायचं, लक्षात घे. धर, इथं घेतलंय ना, इथं आलोय आपण, घेतलंय, असं करायचंय, इथं घ्यायचंय आणि वाकलं की निघणार आहे, तुटणार, तुटणार हाताची होईल जास्त हे केल्यावर, लक्षात आलं? किंवा असं घेऊन करू शकतो आपण. किंवा जरी नाही निघला इथं असं जर असलं तर लॉक होणार आहे तो, बरोबर आहे, आपण मारू शकतो, असं मारू शकतो. किंवा लहान असेल तर आपण सेंटरला मारू शकतो आणि किंवा बंदूक घेऊन चल आता हे करायचं दाखवायचं, कसं करणार तू? आहे बरं का, बरोबर आहे, मारू शकतो ना.
हा घे, उचल, हिसक. तसं नाही, असं दाबायचं उलटा. असं दाबलं की निघणार आहे, सोडणार तो, कळलं? आणि मग असं दाबलं की लगेच सुटतं आणि लगेच पोझिशन घ्यायची, मारायची. मग शाबास. जाऊ शकतो नाही तर अंगावर या ना, काय अडचण आहे, मारा, मारू शकतो आपण. हे पण मारू शकतो, सेंटरला मारू शकतो. बघ, तलवार ठेवली ठेवली, पण डायरेक्ट जाऊ शकतो ना अंगावरती, अंगावर जावा डायरेक्ट मारू शकतो. तलवार काय जवळून मारणार की एवढ्या, थोडा एवढ्या जवळून तलवार मारणार आहे कोण आपल्याला? असं मारणार आहे तलवार, लागणार पण नाही, बरोबर? त्याच्यामुळे जवळ जायचं. तलवार काय आहे, थोडंसं मध्यम पल्ल्याचं शस्त्र आहे. तलवार हे मध्यम पल्ल्याचे शस्त्र आहे. विटा, बाणा हे लांब पल्ल्याचे शस्त्र आहेत. जवळपास 15-20 फुटावरचा माणूस मारून पर हातामध्ये येतं ती विटा. बाणा जवळजवळ 8 फुटावरचा परिघावरचा व्यक्ती मारू शकतो. तसं तलवार हे मध्यम परिघाचं शस्त्र आहे. लक्षात आलं? त्याला पुढं गेलं ना, छोटी शस्त्र असतात तेच जवळून मारू शकतात. शिवाजी महाराजांनी जसं अफजल खानाचा वाघ ना किती छोटं होतं, बिचवा किती छोटा होता होता ना, तसंच आहे.
शिक्षण केंद्र जे चालवतात सबंध महाराष्ट्रापर्यंत आणि आपले शिवकालीन गट मस्तक एकत्रित होऊन समाजाच्या राष्ट्राच्या कार्यासाठी त्यानं पुढे यावं, स्वतःचं संरक्षण करावं असा उदात्त आणि लोकोत्तर हेतू ज्यांच्या मनामध्ये आहे आणि ही संपूर्ण टीम काम करत आहेत. नक्कीच या ठिकाणी सन्माननीय नितीनजी शेलार सर यांचं स्वागत होत आहे. क्रांती प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य छत्रपती श्री शिवाजी महाराज मंदिर च्या माध्यमातून यांचं घेऊन येत आहात. ठीक आहे. प्रथमेश बांगर, कैवल्य जिल्हा, उमर अणगाव, संदीप पाटील, जाधव, पंडित सुनील घरत, पिचकेवार, दिया दीपक शेलारपाडा, मधुरा का पवार, शांत विश्वास तो पण राहू दे आपल्याला. अशा प्रशिक्षणाची आवश्यकता काय आहे, काय सांगाल?
सर्वप्रथम मी राजू भाऊ चौधरी यांच्या मनापासून आभार मानते की त्यांनी आपल्या या खेडेगावातील मुलांसाठी खूप चांगल्या प्रकारे हे शिबिर राबवण्यात आला. आणि म्हणजे पालकांमध्ये खरं म्हणजे पालकांमध्ये हे पाहिजे की कॉन्फिडन्स पाहिजे की आपण जो कॉन्फिडन्स आहे तो मुलांमध्ये आपण उतरवू शकतो. जर पालक हौशीने मुलांपर्यंत हे सगळं घेऊन गेले तर मुलंही चांगल्या प्रकारे सगळ्या गोष्टी करू शकतात. आणि मला राजू भाऊंना एवढं सांगायचं की त्यांनी पुढे मुलांसाठी गुरुकुल पद्धतीने एक चांगल्या प्रकारची शाळा चालू करावी की मुलं आपल्याच नाही तर पुढील कुठल्याही भागातील मुलं इथे येऊन चांगल्या प्रकारचा अभ्यास करू शकतात, शिवाजी महाराजांची एक चांगली शिकवण घेऊ शकतात. बस. आणि अजून म्हणजे प्रत्येक मुलांनी इथे येऊन चांगल्या प्रकारे सराव केला, सगळ्या शिस्तीने सगळ्या गोष्टी काही बघितल्या इथे. बस एवढ्याच मला दोन शब्द बोलायचे आहेत.
शिवक्रांती प्रतिष्ठान राजूभाऊ चौधरी यांचे खूप खूप मनोगत आभार मानतो. आयोजन राहिले तर आपल्या खेड्यापाड्याचे जे लहान मुलं आहेत, मोठी जे स्त्री आहेत, त्यांनाही आपण चांगलं मार्गदर्शन देऊ शकतो. स्वतः आता आज जे सेल्फ डिफेन्स सरांनी शिकवलं आम्हाला, ते स्त्रियांसाठी आपल्यासाठी जे पुढचं जे आहे त्या खूप चांगलं आहे. जसं त्या ताईंनी आज सांगितलं की एक गुरुकुल पद्धतीने जर तिथं शाळा किंवा कॉलेज चालू झालं तर पुढची पिढी जी पुढची पिढी येईल ती शिवकालीन पिढी यायला काही वेळ लागणार नाही, जर त्यांना गुरुकुल पद्धतीने भेटलं तर.
सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय. शिवक्रांती प्रतिष्ठान आयोजित शिवकालीन युद्धकला प्रशिक्षण शिबिर जवळपास 25 एप्रिल ते 29 एप्रिल म्हणजे आज या शिबिराची सांगता झालेली आहे. खरं तर आम्ही शिवक्रांती प्रतिष्ठानाच्या माध्यमातून हे जे मंदिर उभारत आहोत ही राजूभाऊ चौधरी यांची संकल्पना आहे. परंतु 2017ला मंदिराचे भूमिपूजन झालं आणि मागील 2 कोविडच्या कालामध्ये या मंदिराचं काम थोडं स्लो गतीने होतं, पण येणाऱ्या एका काही महिन्यानंतरच या मंदिराचा लोकार्पण सोहळा होत आहे. तर हे नुसतं मंदिर नसून इथे आपल्या सर्व ही जी लहान लहान लेकरं आहेत हे इथे शिवविचार घेऊन जात आहेत. कारण ते यांच्या अंगी छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार रुजवण्याचा हा आमचा अट्टास आहे. गेल्या 5 दिवसापासून प्रतिष्ठानाचे सर्व सदस्य या प्रशिक्षण शिबिरासाठी मेहनत घेत आहेत आणि प्रतिष्ठानाचा हाच एक मुख्य उद्देश आहे की हे मंदिर नसून इथे एक सर्व नवीन पिढीला एक प्रेरणा कशी मिळेल यासाठी अनेक उपक्रम आम्ही या शिवक्रांती प्रतिष्ठानच्या वतीने राबवत आहोत. या शिबिरासाठी बारामतीवरून आलेले नितीनजी शेलार सर, पूजाताई शेलार मॅडम, त्यानंतर त्यांच्या आशिष दादा खैरे हे खरोखरच यांनी चांगल्या प्रकारे या मुलांना प्रशिक्षण दिलेले आहेत, जेणेकरून याच मुलांमध्ये काही अशी मुलं पुढे येतील आणि येणाऱ्या कालामध्ये या मंदिरावर जेव्हा जेव्हा प्रशिक्षण होईल तरी आपल्यामधनंच या प्रशिक्षणाच्या शिबिरामधूनच ही मुलं पूर्ण लीड घेऊन येणाऱ्या नवीन मुलांना शिकवतील, यात काही शंका नाही. धन्यवाद.
5 दिवस प्रशिक्षण शिबिर चाललं होतं, ते यशस्वीरित्या शिस्तबद्ध पद्धतीने राबवलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे पुढील काळात दर रविवारी 8:30 ते सकाळी 8:30 ते 9:30 असं इथे प्रॅक्टिस होईल या खेळांची. आणि हे मैदानी खेळ जे आहेत पुढील काळात हे आम्ही आमचं राजूभाऊ आणि शिवक्रांती प्रतिष्ठान यांना या खेळांना स्पर्धात्मक रूप द्यायचं आहे. आणि त्याप्रमाणे राजूभाऊंचा असा मानस आहे की लवकरच आपण शिवक्रांती प्रतिष्ठानच्या माध्यमातून एक स्पोर्ट्स अकॅडमी सुरू करण्याचा राजूभाऊंचा मानस आहे. आणि लवकरात लवकर हे चांगलं ग्राउंड उपलब्ध करून ते या विभागात एक चांगल्या प्रकारची स्पोर्ट अकॅडमी उभी करणार आहेत. एवढे बोलून दोन शब्द संपवतोय.
शिवक्रांती प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य संचालित शिवकालीन युद्धकला प्रशिक्षण शिबिर गेले आम्ही 5 दिवस आयोजित केले होते. संस्थापक अध्यक्ष माननीय डॉक्टर राजूभाऊ चौधरी, मार्गदर्शक अबब डॉक्टर कैलास महाराज निश्चित यांच्या मार्गदर्शन. आणि आम्हाला वाटलं होतं का या स्पर्धेत किंवा या कला युद्धामध्ये आमच्या अपेक्षेप्रमाणे जास्त विद्यार्थ्यांनी यामध्ये भाग घेतलेले आहे. तब्बल जवळजवळ 90 ते 95 मुलांनी असो, नाहीतर महिला असोत, नाहीतर मुले असोत, यामध्ये भाग घेतले. आणि खरोखर त्यांनी इथे एकदम स्वतःहून त्या मुलांनी सांगितलं की याच्या पुढे चालू राहील का, तर आमच्याकडे प्रशिक्षण नसल्यामुळे तरी पण आम्ही एका मुलीला यामध्ये प्राची पाटील असनोलीचे तिला सांगितलं तू यांच्याकडनं जास्तीत जास्त मार्गदर्शक घे आणि तुझ्या मार्गदर्शनाखाली आपण येत्या प्रत्येक रविवारी 1.5 ते 2 तासाचा सराव घेऊ या मुलांकडनं, आणि जेणेकरून याच्या पुढे त्या मुलांना ते सराव चालू राहील. आणि आजच्या कालाची जी गरज आहे तर खरोखर सर्वप्रथम मुले असोत नाही तर महिलांना या लाठीकाठी असो, दानपट्टा असो, नाहीतर स्वसंरक्षण कसा करावा त्या पूजा मॅडम असोत नाहीतर नितीन सर याही चांगल्या पद्धतीने त्यांना शिकवलेलं आहे. तर याच्या पुढे आम्ही आणखीन याच्या पुढे युद्धकालीन घोडेस्वार असोत हे सुद्धा आम्ही इथे त्यांना धडे शिकवणार आहेत मुलांना. एवढं बोलून मी थांबतो. जय.